अमित शाह म्हणतात बेळगावला सत्तावीस लोक निरोपराध मारले गेले ती जबाबदारी घेऊन अमित शहानी राजीनामा द्यायला पाहिजे ते राजीनामा देत नसत तर प्रधानमंत्र्यांनी त्याला प्रायच्च दिलं पाहिजे आमचा विरोधी पक्षाचं संघटन सरकार से समर्थन करता है और करा गृह मंत्रालय से राजीनामा मागा कसले समर्थन करता है चुकान चुन सुनकर मारा न आपको किसने रोका है मारो सबसे पहले जवाब दो पुलवामा में चालीस जवान क्यों मरे और सत्तावीस निरपराध लोग जो मारे गए जिसमें जैसे महाराष्ट्र के वो क्यों मरे उसका जवाब दीजिए आप इसी दीजिए जो बोलना है बोल दीजिए राऊत साहेब पण तुम्ही सातत्याने अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी करतात पण इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल विशिष्ट महाविकास आघाडीचे शिल्पक शरद पवार हे म्हणतात की आम्ही आहात का, का। सरकारनी चुका केलेल्या आहेत देशाच्या संदर्भात त्याच्यावर कोणी बोलायचं शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात शिवराज पाटलांनी बॉम्बसूट घडवले नव्हते ना, ना। पण त्यांची नैतिक जबाबदारी दिल्लीचे बॉम्बस्फूट जे घडले शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला लक्षात घ्या काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबरात काय कोण असं कोण बोलताय बोलू द्या त्यांना आम्ही सरकारच्या बरोबर आहोत पण युद्ध तर सुरू करा सरकार काय सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीच करत आहे ना काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला याचं समर्थन करणार का माननीय शरद पवार साहेब काल प्रधानमंत्री मुंबईत आले नऊ दहा तास फिल्मी सितारांच्या रमले प्रवचन दिलं मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे शाहरुख खान आमिर खान ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत याच समर्थन आम्ही करायचंय का बसा दिल्लीमध्ये आणि सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी भारतीय सैन्यावर इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं निर्णय दिला आदेश दिला मला युद्ध करायचं त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती तुमच्याकडे आहे का ते अशा सरकारचं समर्थन सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन उडान टप्पूपणाचं समर्थन आणि टपोरीपणाचं समर्थन ज्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही एखादा मी हा कार्यक्रम का रद्द केला असता नटनट्यांबरोबरचा एखाद्या प्रधानमंत्र्यांनी बिहारच्या प्रचाराचा दौरा रद्द केला असता हो पण ते फिरतायत मस्त मौला परफम याच्यावरती आम्ही बोलणार ज्यांना सरकारला समर्थन द्यायचं या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांनी द्यावा ते जनतेच्या भावनांशी खेळतायत गृहमंत्री अमित शाह या सगळ्या घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्र्यांनी घ्यायला